नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीविषयी महत्त्वपूर्ण असे प्रश्नसंच पाहणार आहोत, कारण हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टी दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक नाना शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून संबोधले जाते. तर पहा मित्रांनो, नाना शंकरशेठ यांचे पूर्ण नाव काय होते? तर जगन्नाथ शंकरशेठ मुरकुंडे. तर यांचा जन्म बघा दहा फेब्रुवारी दहा फेब्रुवारी सन अठराशे तीनमध्ये झाला. बघा दहा फेब्रुवारी अठराशे तीनमध्ये झाला. तर त्यांनी एक पक्ष स्थापन केला होता. नाव काय आहे त्या पक्षाचं? तर बॉम्बे असोसिएशन या नावाने त्यांनी पक्ष स्थापन केला होता. नंतर त्यांनी बघा मुंबईमध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती, हे लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विज्ञान या क्षेत्राशी शांती स्वरूप भटनागर हा पुरस्कार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन ऑर्थर क्रॉफोर्ड हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त होते. प्रश्न क्रमांक चौथा पहा, विधवा पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा हा कोणी पारित केला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग यांनी विधवा पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा हा पारित केला. तर बघा विधवा पुनर्विवाह हा कायदा आहे, तर हा कायदा बघा अठराशे छप्पनमध्ये, किती अठराशे छप्पनमध्ये लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये तयार करण्यात आला होता. नंतर काय झालं, लॉर्ड कॅनिंग यांनी बघा हा कायदा अंमलात आणला. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य हे कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पंचायत समिती सभापती हे महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात.
प्रश्न क्रमांक सहा पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंब हे वृत्तपत्र सुरू केले. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, जनता हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणकोणते वृत्तपत्र सुरू केले तर पहिलं आहे मूकनायक, हे त्यांचं पहिलं वृत्तपत्र आहे. नंतर बहिष्कृत भारत, त्यानंतर प्रबुद्ध भारत आणि शेवटचं आहे तर जनता. नंतर बघा, दीनबंधू या वृत्तपत्राचे संपादक होते कृष्णराव भालेकर. दर्पण या वृत्तपत्राचे संपादक होते बाळशास्त्री जांभेकर. आणि महाराष्ट्र केसरी या हे वृत्तपत्र बघा अठराशे एक्क्याऐंशीमध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केले. प्रश्न क्रमांक सात, झुमर हा नृत्यप्रकार कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, झुमर हा नृत्य प्रकार हरियाणा या राज्यांशी संबंधित ते नृत्य आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतामध्ये प्राचीन काळात कोणत्या राजघराण्याने स्थानिक स्वराज्य संस्थांना उत्तेजन दिले? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, भारतात प्राचीन काळामध्ये बघा चोल या राजघराण्याने स्थानिक स्वराज्य संस्थांना उत्तेजन दिले. प्रश्न क्रमांक नऊ, घटनेच्या कोणत्या कलमान्वये बालमजुरी प्रतिबंध करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, चोवीसाव्या या भारतीय घटनेच्या कलमान्वये बालमजुरी प्रतिबंध करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा पहा, भारतातील सर्वात पहिली महानगरपालिका कोठे निर्माण झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन, मद्रास या ठिकाणी भारतातील पहिली महानगरपालिका ही निर्माण झाली. दुसरी कोठे झाली तर कलकत्ता या ठिकाणी आणि तिसरी बॉम्बे या ठिकाणी महानगरपालिका निर्माण झाली. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय संविधानामध्ये महानगरपालिका हा कायदा कोणत्या कलमामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, भारतीय संविधानामध्ये कलम त्रेचाळीस या कलमामध्ये महानगरपालिका हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरले होते? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, मुंबई या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन भरले होते. प्रश्न क्रमांक तेरा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, महादेव गोविंद रानडे यांचं बघा मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक यांनी लिहिलेलं आहे.
प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा विद्युत प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, महाराष्ट्रातील जामसंडे या ठिकाणी पहिला पवन ऊर्जा विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतात कोणत्या काळापासून भूदान चळवळ सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक चार बघा, सन एकोणीसशे एकावन्न या काळापासून बघा भारतात भूदान चळवळ ही सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील पहिले चंदनाचे संग्रहालय कोठे उभारण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, म्हैसूर या ठिकाणी भारतातील पहिले चंदनाचे संग्रहालय उभारण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारतर्फे देण्यात येणारा पहिला भारतरत्न पुरस्कार कोणास देण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, सी राजगोपालचारी यांना भारत सरकारातर्फे देण्यात येणारा पहिला भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला होता. कोणाला? तर सी राजगोपालचारी यांना. पुढचा प्रश्न आहे, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, नानासाहेब पेशवे यांनी पहा सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील सर्वात लांब हिराकूड हे धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, ओडिसा या राज्यामध्ये भारतातील सर्वात लांब हिराकूड हे धरण आहे. प्रश्न क्रमांक वीस, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर हे धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नाशिक या शहराजवळ देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर हे धरण आहे. कोणत्या शहराजवळ आहे? तर नाशिक या शहराजवळ आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बावीस पहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्रामध्ये नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आदिवासी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, चले जाव चळवळ ही कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक, सन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी चले जाव ही चळवळ सुरू झाली.
प्रश्न क्रमांक चोवीस पहा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे निकोप दृष्टीसाठी आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अ जीवनसत्व हे बघा निकोप दृष्टीसाठी आवश्यक आहे. कोणते जीवनसत्व? तर अ हे जीवनसत्व. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारताने अंतराळात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा आर्यभट्ट हा भारताने अंतराळात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, कावीळ हा रोग कोणत्या मानवी अवयवांशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, कावीळ हा जो रोग आहे बघा तर मानवी अवयवाच्या यकृत या ठिकाणी कावीळ हा रोग होतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार बघा पंडित श्यामजी कृष्ण कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जाट जटीन हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा बिहार या राज्यांशी जाट जटीन हा नृत्य प्रकार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, भारतातील जी एस टी हा कायदा कोणत्या देशाच्या कर प्रणालीवर आधारित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, भारतात भारतातील जो जी एस टी हा कायदा आहे तो हा कायदा बघा कॅनडा या देशाच्या कर प्रणालीवर आधारित असलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक एक लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारत छोडो आंदोलन हे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलन हे सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक कलम एकशे चोवीस या कलमानुसार भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक चौतीस पहा, खालीलपैकी कोणते नृत्य प्रकार हे महाराष्ट्राशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक एक कुचिपुडी हे जे नृत्य प्रकार आहे तर हे नृत्य प्रकार महाराष्ट्र या राज्यांशी संबंधित नसलेलं ते नृत्य प्रकार आहे. तर कोणता आहे? तर लावणी महाराष्ट्रामध्ये होते, तमाशा होते आणि पोवाडा महाराष्ट्रामध्ये होते. प्रश्न क्रमांक पस्तीस, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, भालचंद्र नेमाडे या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना ही खालीलपैकी कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक भगतसिंग यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना केली. थोडा व्याकरणाचा भाग आहे, पाहूया. पत्नी या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर बघा, पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द नसलेला कोणता आहे? तर आदरी हा पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द तो आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, हातावर तुरी देणे या वाक्यप्रचाराचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन हातावर तुरी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ बघा फसून पळून जाणे असा होतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आसक्ती असा होतो. प्रश्न क्रमांक चाळीस, परवानगीशिवाय आत येऊ नये मधील वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, परवानगीशिवाय आत येऊ नये या वाक्यामधील वाक्यप्रचार बघा आज्ञार्थी आहे. कोणता आहे? तर आज्ञार्थी आहे.